गेल्या काही वर्षांपासून आपल्याकडे साहित्य संमेलन असो किंवा अजून कुठलं काव्य संमेलन असेल किंवा अजून कुठलं संमेलन असेल, तर ते वादाशिवाय पुढेच जात नाही, असा एक ट्रेंड निर्माण झाला आहे.
हं, हं, हं. हो.
काय कारण आहे याच्यासाठी?
नाही, याचं कारण असं आहे की अनेक लोकांच्या महत्त्वाकांक्षा असतात की साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद आपल्याला मिळावं. म्हणजे हे लेखक कवी कोण जे असतील ते करिअरिस्ट ज्याला म्हणतो आपण, असे लोक असतात आणि त्यांच्या हेतूंना काही बाधा निर्माण झाली की ती आपापसामध्ये वाकयुद्ध सुरू होतात. दुसरी गोष्ट काय झाली आहे की पूर्वी जे होत होतं साहित्य संमेलनांमधून जे घडत होतं, नवीन नवीन कवी लेखक आणि जो साहित्यिकांच्या शब्दांना मान होता त्यावेळी, म्हणजे दुर्गाबाई भागवतांनी आणीबाणीचा निषेध केला व्यासपीठावरून, भर व्यासपीठावरून 1975च्या नंतर जे इचलकरंजीला साहित्य संमेलन झालं ते, कराडचं साहित्य संमेलन झालं ते, त्यानंतर पु ल देशपांडे त्या आणीबाणीच्या काळामध्ये ज्यांनी ती भाषणं दिली, त्यानंतर आणीबाणी उठल्यानंतर, तर ते सगळं त्या साहित्यिकांच्या शब्दांमध्ये ताकद होती बरं का. याचा अर्थ असा होता की ते लोकांशी आणि सगळ्या याच्याशीच कनेक्ट होते. आता असं असं झालंय की बरेचसे साहित्यिक किंवा साहित्य संस्था ह्या आर्थिक विषयांमध्ये किंवा साहित्य संमेलन मोठी डामडावलाची करायची, मूळ हेतू त्याचा जो अजेंडा आहे तो विसरून राजकारण्यांना खूप स्टेजवर आणायचं आणि मोठी झगमगाट करायचा, ही रोषणाई खूप झालेली आहे. पण मूळ जे सत्व आहे शब्दांचं, साहित्याचं, ते कुठेतरी हरवतं आहे. त्यामुळे अलीकडे तुम्ही बघा, हे साहित्य संमेलन वाद करून गाजवावी लागतात त्यांना. त्यावेळी ती मेरिटवर, म्हणजे त्या साहित्याच्या मेरिटवर गाजायची.
म्हणजे गाजवायची असतात म्हणून वाद सुरू केले जातात असं म्हणणं आहे तुमचं?
हां, हो, असंच ते आहे. असं तरी चित्र दिसतं की मुद्दाम काहीतरी एक, नाहीतर लक्ष कसा वेधला जाणार. आणि लोक पण म्हणायला लागले तर अरे काय साहित्य वाद झाला नाही समजा, काही यंदा साहित्य संमेलन नाही का असं म्हणतात विनोदाने. <laughs> म्हणजे साहित्य संमेलन जर डिक्लेअर केलं तर तुम्हाला वाद करायलाच पाहिजे, असं एक विचित्र अशी परिस्थिती ती निर्माण झाली.
वाद करावा असं.
योग्य नव्हे खरं म्हणजे ते. आणि साहित्यिकांमध्ये पण काही कमी राजकारण नाही आहे खूप. प्रत्येकाचा आपापला प्रदेश, आपापली जात, आपापला गट, हां, याची ही टोपी, त्याची ती टोपी, त्याचा तो रंग, याचा तो रंग, पूर्वी नव्हतं बरं का. आणि अलीकडे सबंध महाराष्ट्रात काय सगळ्या देशामध्ये असं वातावरण झालं की कोण डावा, कोण उजवा, कोण पुरोगामी, कोण प्रतिगामी, काही कळेल असं झालेलं आहे. कोण कुठल्या गटात कधीच आम्ही उडी मारेल त्याचा काही पत्ता लागणार नाही. आणि ह्या सबंध पार्श्वभूमीवर म्हणजे आपण म्हणतो ना की तुकारामांनी म्हटलंय की माझी या मतीची ही नव्हे उत्तरे, बोलविता धनी वेगळाची.
क्या बात.
हे संपलं आता. आता मी बोलतो, बोलविता धनी काय, मीच बोलविता धनी, मीच बोलणारा, हा, किंवा बोलविते धनी वेगवेगळे असतात आणि ते बोलून घेतात, बोलून बरं का. पण तो जो शब्द आहे बोलविता धनी वेगळाची, ती जी अथांग अनाम अनादी अनंत शक्ती आहे, म्हणजे तो साक्षात्कार व्हावा लागतो लेखकाला किंवा कवीला. तर ते तसं तो बोलविता धनी वेगळा, पण आताचे बोलविते धनी वेगळे आहेत आणि ते वाद निर्माण करतात.
वेगळे.